नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. कसे असाल तुम्ही सगळेजण? मस्त आणि मजेतच असणार आहे. तर पहिल्यांदा तर श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही थंबनेल वाचलाच असेल की आपलीच माणसं जर आपल्याला त्रास देणारी असली की कुठलाही माणूस हा डिप्रेशनमध्ये जाणारच आहे. आणि दुसऱ्यांचं ऐकून माणसाला इतका त्रास होतो, मग आपलीच माणसं जर आपल्याला बोलायला लागली तर किती त्रास होणार हे मी शब्दातही मांडू शकत नाही. आणि हे माझ्या माझ्यासोबत तर भरपूर असं झालेलं आहे. तर दोन तीन दिवसापूर्वी मला एक छान अशी कमेंट केली होती दादांनी की ताई मी डिप्रेशनमध्ये गेलो आहे, मला काहीच कळत नाही आहे गं, मी काय करू, मला ना हे जगणंच नको नकोसं झाले, असं वाटते की हे जगणंच नको मला, हे आयुष्यच नको. मी म्हटलं का झालं, काय झालं दादा, असं का बोलताय तुम्ही? तर त्या दादांनी खूप छान उत्तर दिलं मला बरं का, की ताई बघ ना, म्हणजे माझी आई माझ्यापासून लांब गेली, माझं लग्न झालं, माझ्या बहिणीनेच आमच्या घरात अशी भांडणं लावली किंवा भाऊ बहिणीमधले नातं नाही का, कोणी दुसऱ्या दादाचा कमेंट आलं, त्यांनी मला सांगितलं होतं की माझा भाऊ म्हणजे मी माझ्या भावाला इतकी मदत केली आणि त्या भावाने पुन्हा मला रिटर्न पैसे दिले नाही. बरं नाही का देईना, पण आज मी दुःखात आहे तर मला मदतीला सुद्धा येईना झालाय. मग माणूस खरं सांगा डिप्रेशनमध्ये का जाणार नाही, कुठलाही माणूस असू दे. आणि ज्यावेळेस आपल्याजवळ पैसा असतो ना खरं, त्यावेळेस सगळीजण आपली असतात. ज्यावेळेस आपल्याजवळ पैसा नसतो ना तर कोणीही आपलं नसतं. तर तसंच झालेलं आहे आणि माझ्यासोबत किंवा माझ्या मिस्टरांसोबत असंच घडलेलं आहे. आणि आता कुठे म्हणजे तर ह्याच्यातून बाहेर कसं निघायचं, माझ्यासोबत असं भरपूर घडले, तर मी ह्याच्यातून कशी बाहेर पडली. आणि मला ते दादा म्हणतात की ताई तू तर नेहमी हसत असते, नेहमी हसत असते, तुला कधी बघेल तेव्हा तू हसतच असते, तर तुझ्या आयुष्यात काही दुःख नाही आहे का? तर मी म्हटलं हो आहे ना, खूप दुःख आहे बरं का माझ्या आयुष्यात, पण मी सांगू शकत नाही किती दुःख आहे. तर प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख असतंच, तसं माझ्या पण आयुष्यात आहे. आणि स्वामी समर्थांची कृपा, मी स्वामी समर्थांची पूजा करायला लागली तेव्हापासून निगेटिव्हिटी माझ्यापासून खूप लांब गेली आणि पॉझिटिव्हिटी, फक्त आणि फक्त आता मी पॉझिटिव्ह विचार करते. म्हणजे मी स्वतःला स्वतःच गुंतवून ठेवले. तसंच मी त्या दादांना म्हटलं, आतापर्यंत तुम्ही दुसऱ्यांना मदत केले केलेले आहात आणि ह्याच्या पुढेही करा, चांगली गोष्ट आहे, त्याचे कर्म देव बघतो, माणूस नाही, चांगली गोष्ट आहे, पण कधीतरी आपला आणि आपल्या संसाराचा विचार करा तिथे. आणि मी असंच केलं स्वतःला, आता बस झालं, जास्त मी दुसऱ्यांचा विचार करणार नाही, आता मी माझा विचार करणार, जास्त नाही पण थोडाफार तर विचार करणार. आपली ही मुलं आहेत, आपला संसार आहे, कुठंतरी आपल्याला गुंतवायचं. आणि घर बसल्या महिलांना किती कामं असतात. तर तसेच मीही घरातली कामं करत करत रील्स बनवणं हे असं चालू केलं. म्हणजे स्वतःला मी ह्याच्यात गुंतवून ठेवू शकते किंवा माझी जी निगेटिव्हिटी आहे ती लांब जाऊ शकते, पॉझिटिव्ह विचार माझ्या मनात येऊ शकतात. तर भरपूर जण माझीच माणसं होते की ही असं काय तसं काय, ही म्हणजे जेव्हा गरिबी होती ना की तुला आम्ही कुठपर्यंत मदत करणार, आम्ही तुला कुठपर्यंत बघणार, कुठपर्यंत तुला पैसे देणार, आम्ही आहे तोपर्यंत, सारखी अशी मागतेस तू, म्हणजे आपल्या माणसांना मागितलं तर ते लोकं असे म्हणायला लागले. तर मी जास्त वेळ नाही, फक्त एक दोनदा अडचणीत मागितले होते बरं का काही जणांना पैसे, तर त्या लोकांनी मला सरळ असे उत्तर दिले होते. आणि ते माझीच होती माणसं, मी त्यांची नाव नाही सांगू शकत बरं का, ती माझीच माणसं होती. आणि मग आणि मग मी विचार केला की नाही, आता ह्याच्यातनं बाहेर पडायचं. कुठे आपण एक दोनदा कोणाला मदत मागितली की तो समोरचा माणूस आपल्याला असं म्हणतोय, त्यापेक्षा आपणच काहीतरी करायचं, आता आपणच स्वतःला कुठं तर गुंतवायचं जेणेकरून आपल्या संसाराला थोडाफार मदत होईल. आपल्याला माहिती आहे ना आपण कस कसं आहे, जग काय म्हणते ह्याचा विचार करत राहिलो की आपण आयुष्यात एकदम पाठीमागे राहू. आपल्या मनाला, आपल्या परमेश्वराला माहिती आहे ना आपण कसं आहे. तर मी त्या दादांना तेच म्हटलं, ठीक आहे दादा, ते तुमच्या आई आहेत, आज तुमच्यावर रागवले असतील, उद्या तुम्हाला जवळच घेणार आहे, थोडा दिवस असतात, तुमच्या बहिणीलाही तू त्यांची चूक बरोबर कळेल. तर पण तोपर्यंत ताई मला किती टेन्शन आलं. तर असं नाही व्हायला पाहिजे, नात्यांमध्ये पण असं नाही व्हायला पाहिजे. आपलीच माणसं जर आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीवर असे त्रास द्यायला लागली तर कसं होणार. आज आई मुलाचं नातं समजू शकतो, पण बहिणी भावाचं असं भरपूर चाललेलं आहे नाही का. आता आमच्या घरात पण भरपूर असतं. मग काय करा काय करायचं, तर मी त्यांना ते सांगितलं, बाहेर पडा ह्याच्यातून, स्वतःला कशात तरी गुंतवून घ्या. पुढचा फ्युचर, माझं भविष्य कसं असणार आहे, मी भविष्यात काय करणार आहे, माझ्या भविष्यात मला कमवायचं आहे आणि मला कोणाला तरी करून दाखवायचं आहे, असा एक निश्चय ठेवा दादा. आज ते तुमच्यावर रागवलेत, उद्या ते तुमच्यापर्यंत येणार म्हणजे येणारच. फक्त तुमच्यामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा. हे मी ह्यांना एवढं करून पण ह्यांनी मला काहीच दिलं नाही, फक्त दुःख रडगाणं एवढंच माझ्या आयुष्यात दिलेलं आहे. असं जर विचार करून तुम्ही रडत बसाल तर तुम्ही नक्कीच आयुष्यात काहीच करू शकणार नाही. तर ह्याच्यातनं बाहेर पडा, स्वतःच्या मनात एक विचार ठेवा की मलाही मुलं आहेत, तुमचा संसार आहे, त्या संसारासाठी मी काय करू शकतो आणि चार माणसांना सुद्धा मी कसं दाखवू शकेल की मी म्हणजे म्हणतात ना, माझा संसार म्हणजे आपलीच माणसं बघतात की नाही, अरे ह्याचं कधी वाटूळ होणार, ह्याचं कधी वाईट होणार आणि मला कधी बघायला भेटणार. तर त्यांना असं नाही करू द्यायचं. मी माझा संसार चांगलाच करणार, मी ह्याच्यात नाही पडणार, मी निगेटिव्हिटीमध्ये नाही पडणार, मी चांगलंच सगळं करणार, माझा संसार बदलणार आणि मी चार माणसाला करून दाखवणार, अशी मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा. तर ते दादा म्हटले की खरंच ताई तुम्ही सांगितलं तसंच मी करणार, तर त्यासाठी मी काय करू.
तर त्यासाठी मी काय करू? तर मग मी म्हटलं दादा मी तर बघा स्वामी समर्थांची, आता तुम्ही कुठल्याही देवाला मानत असाल, सगळेजण कुठल्या ना कुठल्या देवाला मानत असतात किंवा आपला कुलदैवत असतो सरळ. तर मी आता स्वामी समर्थांना मानते आणि त्यांची पूजा करते. तर कसं होतं की नाही, स्वामी समर्थांजवळ जे दुःख सांगायचं ना आपल्या देवाजवळ सांगायचं, माणसांना सांगायचं नाही, कारण की माणसं त्या गोष्टीचा फायदा उचलत जातात आणि आपल्यावर मागं पुढं निंदा करणारे तर भरपूर असतात. निंदका निंदकाचे घर नेहमी घराच्या शेजारी असावे असं म्हणतात ना, मग असू द्या त्यांचं त्यांच्यासोबत, आपलं आपल्यासोबत. आपल्या देवाला हाक मारा. मी पूजापाठ करते, ग्रंथ वाचते, जप करते. यामुळं काय झाले की मी डि डिप्रेशनमधून बाहेर यायला लागली. म्हणजे मी स्वतःमध्ये एक पॉझिटिव्हिटी निर्माण करायला लागली, माझी निगेटिव्हिटी सगळं दूर करायला लागली. पहिला काय होत होतं की मला कोणी काही बोललं ना छोट्या छोट्या गोष्टीवर, म्हणजे एकदम छोट्या छोट्या डिप्रेशनमध्ये जायला मोठ्या गोष्टी लागत नाही, एकदम छोट्या छोट्या गोष्टी लागतात. तर मला असं वाटायचं की हा माझ्याबद्दल असा बोलतो, मग मी पटकन रडायला चालू करायचे. आणि जे माणूस हलक्या हृदयाचे, हलक्या काळजाचे म्हणतात ना असतात ना, तोच माणूस पटकन डिप्रेशनमध्ये जातो. त्याला जास्त मोठ्या गोष्टींचं हे लागत नाही, घरात भांडणं क्लेश बघूनच तो स्वतःला एकदम हरवून ठेवतो आणि मग त्या निगेटिव्हिटीमध्ये नि म्हणजे जात जातो, घुसत जातो. तो त्याला स्वतःला कधीच त्याच्यातनं बाहेर काढू शकत नाही. असंच माझ्यासोबत व्हायचं, घरातले भांडणं, आणि मला जरी कोणी छोट्या गोष्टीवर जरी बोललं ना, मला पटकन राग यायचा, मी त्याला उलट बोलायला जायची, उलटं बोलायची, भांडणं भांडणं व्हायच्या आमच्यामध्ये. छोट्याही गोष्टी मला सहन होत नव्हत्या. आणि एवढं भांडण होऊन पण एवढं मी म्हणजे जर मला कोणी काय बोललं, बो मी त्यांना म्हणजे म्हणतात ना प्रत्युत्तर देऊन सुद्धा मी रडायचे दिवस दिवसभर आणि अशीच झोपायचे रडत. तर मी ह्याच्यातनं स्वतःला कसं बाहेर काढलं माहिती आहे का मंडळी? स्वामी समर्थांची पूजा करणे, जप करणे, ग्रंथ वाचणे, त्याच्याने काय होतं माहिती आहे का, निगेटिव्हिटी सगळी निघून जाते आणि आपल्याजवळ पॉझिटिव्ह विचार येतात आणि मग इथून पुढे आपलं सगळं पॉझिटिव्ह होत जातं. मग मी त्या दादांना तेच म्हटलं की दादा जर तुम्ही ते दुसरे दादा पण म्हटले की नाही माझ्या भावाने पैसे घेतले, असू द्या दादा, तुमच्या भावाने पैसे घेतले, आज त्याला त्या गोष्टीचं म्हणतात ना एवढे विचार नसतील, त्याच्यामध्ये क्षमता नसेल विचार करण्याची, पण ज्या वेळेस पुन्हा त्याच्याकडे फिरून ते वाईट वेळ येतील ना, तेव्हा त्याला आठवेन की माझा भाऊ काय होता आणि माझ्या भावाने त्यावेळेस माझी कशी मदत केली होती, पण मी केली का त्याची फिरून मदत? नाही. आज तुमच्यावर वाईट वेळ आली, ती वेळ निघून जाईन, पण ते वेळ त्यांच्यावर पुन्हा येईन, कारण की देव प्रत्येकाला समान ठेवतो, देवाजवळ प्रत्येका प्रत्येक गोष्टीचा न्याय आहे. तर माणूस डिप्रेशनमध्ये, आजकाल भरपूर लोक डिप्रेशनमध्ये चाललेले आहेत. मीही स्वतः गेले होते, मीही त्रास करून घ्यायचे जीवाला, खूप रडायचं, असं वाटायचं हे जगणं नको मला.
खूप रडायचे. पण आज बघू शकता मी तुम्हाला नेहमी हसतानाच दिसते, कारण की मी ह्याच्यातनं बाहेर निघण्याचा प्रयत्न करते. आणि मुळात काय, स्वतःमध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा, आत्मविश्वास ठेवा. मीही कोणापेक्षा कमी नाही आहे, मी घाबरत नाही कोणाला, कारण की मी चांगले काम करते. त्या परमेश्वराला माहिती आहे ना माझे कर्म चांगलेले आहेत, चांगले आहेत ते. मग प्रत्येकजण माणूस कुठे ना कुठे चुकत जातो. तशी मीही जरी चुकली असेल तर त्या देवाजवळ ती चुकी माफ आहे, कारण की मला ह्याच्या पुढं मला स्वतःला बदलायचं आहे. तर असंच मंडळी, स्वतःला कशा ना कशात तर गुंतवून ठेवा. कोण आता आम्ही महिला कसं, कोण पापड मसाला करतं, कोण गृहिणी महिला शिवण क्लास करते, कोण काही ना काही उद्योग करतच चाललेत घरात. आता आम्ही शेतकरी आहे मग नाही का, शेती करतो. तर असं म्हणजे स्वतःला कशा ना कशामध्ये तर गुंतवून ठेवलेलंच आहे आम्ही महिलांनी. पण ठीक आहे, घरात असलेल्या महिलांना भरपूर टेन्शन असतं, काही एकच टेन्शन नसतं. असं म्हणतात की तुम्हाला काही कामं नाही, तर खरं सांगू पुरुषांना भरपूर कामं असतात, जरी दिसत असले तर त्याहूनही डबल महिलांना कामं असतात. तसेच आम्हाला कामं आहेत. आणि पण त्यातूनही मी सांगेल अशा महिलांना, माझ्या सर्व भा बहिणींना आणि भावांना की निघा, ह्याच्यातून बाहेर निघा, डिप्रेशनमध्ये जास्त जाऊ नका, स्वतःवर ताबा ठेवा, पॉझिटिव्हिटी ठेवा, आत्मविश्वास ठेवा, निगेटिव्हिटीला जास्त लांब करा, त्याला जवळ येऊ देऊ नका. आणि कसं होतं ना, जरा माझा हात दुखायला लागला कारण की मी स्टँड नाही वापरलेला आहे आज, त्याच्यामुळं. आणि नेहमी हसत राहावा. हसल्याने काय होतं माहिती आहे का, अर्धे टेन्शन तिथंच लांब होऊन जातात. आणि खरंच स्वामी समर्थांचं जप करा. तुम्ही कुठल्याही देवाचं मान देवाला मानत असेल तर त्या देवाचं नामस्मरण करा. दुनियादारी, भांडण, तो माणूस मला असा बोलतोय, हा माणूस माझ्याबद्दल असा विचार करतोय, तो माणूस तसा विचार करतोय, ह्यांचे विचाराकडे जर तुम्ही लक्ष ठेवत राहचाल तर तुम्ही स्वतःला कधीच पुढे नेऊ नेऊ शकणार नाही. त्या त्यापेक्षा तेवढा वेळ त्यांच्याकडे देण्यापेक्षा तेवढा वेळ त्या देवाकडे द्या. तेवढ्या वेळामध्ये त्या देवाला तुमचं गाऱ्हाणं सांगा, देवासमोर बसून त्याचं नामस्मरण करा. बघा तुमच्या आयुष्यात सगळी पॉझिटिव्हिटी घडत जाते, काहीच निगेटिव्हिटी राहणार नाही. तर खूप छोटासा vlog होता, मी बनवण्याचा शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर डिप्रेशनमध्ये माणूस जर स्वतःचीच माणसं जर अशी करायला लागली तर कुठलाही माणूस हा डिप्रेशनमध्ये जाणारच आहे. पण शेवटी आपण फॅमिली आहे, जर त्यांच्याकडे छोट्या छोट्या गोष्टीवर असं लक्ष देत राहिलं आणि आपण छोट्या छोट्या गोष्टीवर रडत बसलो, विच विचार करत बसलो तर त्याचं नुकसान त्यांनाही आणि आहे आणि आपल्यालाही आहे. शेवटी आपली एकच म्हणतात ना, रक्ताची नाती असतात, तर आपल्याला काय झालं तर त्यांनाही बघवणार नाही आहे त्या गोष्टीचं, ठीक आहे. पण असतं एक वाईट वेळ असते प्रत्येक घरावर, घरोघरी मातीच्या चुली, तर प्रत्येक घरावर एक वाईट वेळ असते. तशी वेळ निघून जाऊस तर स्वतःच्या मनावर ताबा ठेवा आणि पॉझिटिव्हिटीमध्ये राहा, पॉझिटिव्ह विचार करा, निगेटिव्हिटीमध्ये जाऊ नका आणि डिप्रेशनमध्ये मुळात जाऊ नका. हा काय बोलतोय, तो काय बोलतोय, त्याने माझ्याबद्दल असं बोललं, ह्याने माझ्याबद्दल असं बोललं, असा तर विचार अजिबात करू नका. कारण की जो बोलतो तो स्वतःही काय एकदम धुतलेल्या तांदळासारखा नसतो, त्याच्यामध्ये पण दहा वाईट गुण असतात, त्याच्यामुळे लक्ष देऊ नका. बाकी जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. कसा वाटला vlog मला नक्की सांगा आणि स्वतःच्या मनावर ताबा ठेवा आणि असंच नेहमी हसत राहावा. अजून एक सांगू इच्छिते की आपल्यामध्ये म्हणजे स्वतःमध्ये आत्मविश्वास असला ना, माणूस शून्यातूनही पुढे जाण्याचा प्रयत्न करू शकतो आणि यशस्वीही ठरू शकतो. फक्त अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. तुम्हाला जर तुम्ही आयुष्यात काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असाल आणि तुम्हाला अपयश येत असेल तर तुम्ही नाराज होऊ नका. खरं सांगते, ह्याच्यातनं बाहेर पडा आणि तुम्हाला नक्कीच यश चांगलं मिळेल. जर तुमचा हा संघर्षाचा मार्ग अगदी प्रामाणिकपणे तुम्ही करत असाल, हा तुमच्या आयुष्याशी संघर्ष, तर तुम्ही ह्याच्यातून बाहेर पडणार म्हणजे पडणारच. स्वतःमध्ये विश्वास ठेवा, पॉझिटिव्हिटी ठेवा आणि निगेटिव्हिटीला बाय बाय करा. चला तर बाय बाय, श्री स्वामी समर्थ. आणि हो, मी अशीच करते आणि नेहमी असंच हसत राहण्याचा प्रयत्न करते. आणि वाईट वेळ आपल्यावरची घालवण्याची ही वाईट वेळ ना आपल्याच हातात असते, त्याच्यामुळे स्वतःला लय त्याच्यात गुंतवू नका. प्रयत्न करा कुठेतरी आयुष्यात काहीतरी करत राहण्याचा, आयुष्यात पुढे नेण्याचा आणि संसारात कुठेतरी आपल्या मुलाबाळांना आपल्याला जे मिळालं नाही ते आपल्या मुलांना तरी मिळलं पाहिजे, हे ध्येय तुमच्या मनात ठेवा. सगळं काही चांगलं होतं. Bye bye.